मुंबई महानगरपालिकेत आमचाच महापौर होऊ दे, उद्धव ठाकरेंचं गाऱ्हाणं 2012 सालची आठवण करून देत म्हणाले, आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. काल निवडणूक आयोगाविरोधात मनसे आणि महाविकास आघाडीकडून सत्याच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह मनसे प्रमुख rajthackeray यांची मतचोरीवरून जोरदार तोफ डागली आणि यानंतर आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत आमचा महापौर होऊ दे असं गाऱ्हाणं शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी घातलं आहे. आणि विशेष म्हणजे 2012च्या मुंबई महानगरपालिकेची आठवण करून देत मागठाणे येथे त्यांनी गाऱ्हाणं घातलं. मागठाणे या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मालवणी महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं, परंतु या कार्यक्रमातून ते बोलत होते. उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की मी प्रेमाने बोलवलं म्हणूनच या उत्सवाला आलो आहे. 2012ला आपण इथं गाऱ्हाणं घातलं होतं की मुंबईचा महापौर होऊ दे आणि सुनील प्रभू त्याच्यानंतर महापौर झाले. पुढचं मी सांगत नाही, पण तसंच गाऱ्हाणं आपल्याला देवाला घातलेलं आहे आपण, असंही त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की मला विश्वास आहे, बाकी कोणी ऐकू न ऐकू पण देव आपलं ऐकतो, मी मनापासून बोलतोय, खोटं बोलायचं म्हणून बोलत नाही. आलोय तर सावध करणे माझे काम आहे. आपला मोर्चा झाला आणि त्यामुळे सावध सगळ्यांनी राहिलं पाहिजे, अन्यथा मुंबईत जेवढे दिसतोय तेवढेच पुढील 5 वर्षात दिसणार नाही. जुने कार्यकर्ते या ठिकाणी दिसत आहेत, अजूनही काही आपली माणसे धडपड करत आहेत. संघर्ष म्हटला की मराठी माणूस मागे हटत नाही, अंगावर आलं की शिंगावर घेतल्याशिवाय राहत नाही आणि तीच जिद्द तीच हिंमत आपल्याला दिलेली आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
2012
Yes.
त्यावेळी त्याही वेळेला आपण गाऱ्हाणं घातलं होतं. आणि सुनील प्रभू आपले त्याच्यानंतर महापौर झाले. आता पुढचं मी सांगत नाही, त्याच वेळेचं गाऱ्हाणं पुन्हा आपल्या देवाला घातलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की बाकी कोणी ऐकू ना ऐकू, पण देव आपला आहे आणि तो ऐकल्याशिवाय राहणार नाही.